हुंड्यासाठी प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ करत हत्या झालेल्या स्वर्गीय वैष्णवी हगवणे यांना न्याय मिळाला पाहिजे, या मागणीसाठी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पुण्यातील बालगंधर्व चौकात गृह विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे, नराधम राजेंद्र हगवणेला अटक करा, जागे व्हा जागे व्हा, गृहमंत्री जागे व्हा, नराधमांना फाशीची शिक्षा द्या अशा घोषणांनी हा परिसर दणाणून सोडला होता. यावेळी बोलताना शहराध्यक्ष प्रशांत जगताप म्हणाले की एकविसाव्या शतकाकडे आपण वाटचाल करत असताना आजही हुंड्यासाठी निष्पाप मुलींचा बळी घेतला जातोय. अशा घटनेमुळे समाजातील इतर कुटुंबांवर देखील गंभीर परिणाम झाला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत वैष्णवीला पूर्णपणे न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलो आहोत. या आंदोलनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत की महायुतीचा पदाधिकारी असल्यानं या घटनेतील आरोपी राजेंद्र हगवणेला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. याबाबत Pune पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का ती सविस्तर चौकशी करत राजेंद्र हगवणेला अटक करण्यात यावी. या घटनेतील मास्टरमाइंड निलेश चव्हाणला अटक करण्यात यावी. हगवणे कुटुंबातील सर्व सदस्यांवर खून, अपहरण, संघटित गुन्हेगारी, ठरवून कट करणे या आरोपांखालील मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच या सर्व प्रकरणात प्रचंड प्रशासकीय दिरंगाई झाल्यानं गृहमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांची माफी मागावी. त्याशिवाय या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्यात. राज्यात नवविवाहितेवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराबद्दल कठोरात कठोर कायदे करण्यात यावेत, ज्यामुळे भविष्यात अशा प्रकारच्या घटना करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. वैष्णवी हगवणे या नवविवाहितेला संपूर्ण न्याय मिळेपर्यंत राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार या प्रकरणाचा पूर्णपणे पाठपुरावा करणार आहे, असे देखील प्रशांत जगताप यांनी यावेळी म्हटलंय. या आंदोलन प्रसंगी प्रशांत जगताप, रवींद्र मालवतकर, स्वाती पोकले, भारती शेवाळे, श्रीकांत पाटील, श्रद्धा जाधव, राजश्री पाटील, ऋतुजा देशमुख, केतन ओरसे, विक्रम जाधव, पूजा काटकर, पायल चव्हाण, रमेश सय्यद, उदय महाले, सानिया झुंजारराव यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादा आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी या सरकारची नियत साफ आहे या प्रकारचं या ठिकाणी Maharashtra ला हे नका एकदा विश्वास दाखवावा, अन्यथा त्यांच्या पक्षातले नेते या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणार आणि त्यांना सोडलं जाणार, अशाच प्रकारचा एक ठिकाणी समज हा सर्वसामान्य Maharashtra तल्या लोकांचा होणार आहे. त्याच्यामुळं राजा हगवणे सहित यांना सगळ्यांना मोका लावा आणि देवेंद्र फडणवीस या राजाची माफी मागावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नाही, ते तटकरे म्हणतात आमचं कधी पदाधिकारी नव्हते, फार पूर्वी होते. खरं काय तुम्हाला?
असं आहे की राजा हगवणेचा वाजत गाजत प्रवेश झालेला होता. याच्या संदर्भातल्या बातम्या मी माध्यमांना थोड्याच वेळात या ठिकाणी ग्रुपवर टाकू शकतो, ज्याच्यामध्ये अजितदादांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या बाकीच्या नेत्यांच्या अगोदर हलणार नाहीये, एवढी माझी नम्र विनंती. वैष्णवी ही फक्त कसपेटे कुटुंबाची मुलगी नसून ती आपली सुद्धा मुलगी आहे, याची जाणीव तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठेवायची. इथल्या मुलींनी, इथल्या नका तरुणांनी लक्षात ठेवायचे, वैष्णवी ही आपली बहीण होती, कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी बहीण, कुणाची तरी या ठिकाणी नाही का या ठिकाणी आई होती आणि एकूणच आज नऊ महिन्याचा तिचा मुलगा आज त्या आईला पोरका झालेला आहे. आणि म्हणून या सरकारच्या विरोधामधलं हे आमचं आंदोलन आहे, या सरकारच्या विरोधातला आमचा नारा आहे. आणि म्हणून आपण तीन गोष्टीवर या ठिकाणी भर देणार आहोत. एक, राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, कारण की देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानेच हे गुन्हेगार गुन्हेगाराची ताकद वाढत चालली. या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, वैष्णवीला न्याय.